हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज अदिती दुपारूनच घरी येणार आहे, तर मी चालले तिला आणायला स्कूलमध्ये. आणि इथं बघा थोडं थोडं पाणी चालू आहे, बारीक बारीक थेंब चालू आहे. आणि मला तुम्हाला एक विचारायचं होतं की मी लाईव्ह आलेली तुम्हाला आवडेल का? काही तुमचे प्रश्न, बऱ्याच काही प्रश्न विचारतात. मी तर प्रयत्नच करते, प्रत्येक कमेंटला मी ॲन्सर करते. पण असं वाटतं की कधी एक लाईव्ह सेशन घ्यायचा का? तर तुमचं काय मत आहे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. जर खूप साऱ्या लोकांची अशी इच्छा असेल की मी एक लाईव्ह सेशन घ्यायला पाहिजे, तर एक योग्य वेळ बघून मी लाईव्हला येईल एक दिवस. तर हे बघा सर्व <laughs> पाणी पडत आहे माझ्या चेहऱ्यावरती. तर कमेंट करून सांगा मग की तुम्हाला काय वाटतं, मी लाईव्ह सेशन एक घ्यायला पाहिजे, लाईव्ह यायला मी जर लाईव्ह आली तर तुम्हाला आवडेल का? तर आता अदितीला घेऊन मी चालले घरी. तर भारतामध्ये जसं मुलांच्या खूप मोठ्या मोठ्या बॅग, हेवी हेवी बॅग असतात, तसं इथं पण असतात. एवढंच की इथं पुस्तकं कमी आणि बॅगचं वजनच जास्त असते. हिच्या बॅगमध्ये 3-4 बुक असणार, जास्तीत जास्त 5-6 छोटे छोटे. पण त्या बॅगचं वजन एवढं होतं ना, 1.5-1 किलोची तर, 1.5-2 किलोची तर बॅगच असणार. तर अदितीला थोडं बरं नव्हतं, तिच्याच्याने घ्यायला जात नव्हती ती बॅग, तर मग ती मी घेऊन आली. घरी आल्यानंतर आपले जे नेहमीचे कामं ते चालू होते माझे. तर डिशवॉशर लावलेलं होतं, ते भांडे रिकामे करून मला आणखी डिशवॉशर लावायचं आहे. माहिती नाही हे सगळं माझ्याच घरामध्ये होते का तुमच्या पण घरामध्ये हे असं होते. मी ना किती पण भांडे डिशवॉशरला लावले, किती पण डिशवॉशर क्लीन म्हणजे भांडे काढते आणि लावते, परत डिशवॉशर लावते. दिवसातून मी 2-3 वेळा डिशवॉशर लावते. आणि कपडे, दोन गोष्टीनं माझ्या घरामध्ये या दोन गोष्टीला खूप बरकत आहे. किती पण मी भांडे घासून ठेवले आणि किती पण कपडे धुवून ठेवले ना, तरी पण माझ्या टपामध्ये धुवायसाठी कपडे येतील आणि बेसिंगमध्ये भांडे येतील. तुमच्याकडे पण असंच होते का? नक्की सांगा.
Oopsie that. Oopsie. Nein.
आणि भांडे झाल्यानंतर कपड्यांकडे आली मी नेहमीप्रमाणे. तर मी कपडे तिथं फोल्ड करून ठेवलेले होते छान आणि कपाटमध्ये ठेवायचे बाकी होते. तर मुली आल्या आणि कपडे जे मी फोल्ड करून ठेवलेले होते ना, तिथं त्या कपड्यांमध्ये जाऊन बसल्या आणि खेळत होते त्यांच्या. तर आता इथं सर्व कपडे मी फोल्ड करून ठेवले. कपाट पण फुल भरलेलं असतं कपड्यांचं, कारण इथं मुलांना युनिफॉर्म नसतो, त्यांना जे रोजचे कपडे असतात आपल्या घरचे ते घालून जावं लागतं. त्याच्यामुळे कपड्यांचं पण माझ्या घरामध्ये इकडे तिकडे पडलेले असतात. खूप सारे मुलांचे कपडे असतात, कारण किंडर गार्डनमधून स्कूलमधून येतात, कपडे घाण झालेले असतात, तर रोजचे कपडे ते धुवायला टाकत असतात. ट्राय करते मी त्यांना की एक ड्रेस 2 दिवस घालण्यासाठी, पण ते पण काय करणार, दिवसभर ते मातीमध्ये इकडे तिकडे खेळत असतात स्कूलमध्ये, तर ते घाण होतात. तर इथं कपडे धुतलेले होते कालचे आणि आज मी फोल्ड करून थोडे म्हटलं कपाटामध्ये लावून देऊया. तर तेच मुलींचे कपडे आधी लावून देते आणि नंतर अदितीचे बाबांचे पण थोडे कपडे होते, प्रेस करायचे बाकी होते, पण म्हटलं आधी लावून देते म्हणजे तेवढाच घरातला पसारा कमी होईल. तर मी इथं त्यांचे आता कपडे लावून देते आणि मुलींचं एक जे टी शर्ट, फ्रॉक्स वगैरे त्याच्यासाठी मी एक वेगळं कपाट केलेलं आहे, ते लटकून देते. म्हणजे रोज काय करतात ते आंघोळ वगैरे झाली की त्यांचे त्यांचे कपडे ते घेऊन घालतात, मला म्हणजे द्यायची गरज वगैरे पडत नाही. त्याच्यामुळे मग मी तिथं हँग करून ठेवते कपडे. नाहीतर सकाळी माझी गडबड असते स्वयंपाकाची आणि त्यांच्या स्कूलची तयारीची गडबड असते. तर अदिती तर सर्व कपडे म्हणजे अदिती तिचं तिचं सर्व करते, आंघोळ वगैरे सर्व तिचं करून घेते आणि कपडे मग असे वरती दिसले त्यांना की ते त्यांच्या आवडीनुसार ते काढून घेतात. तर ते एक मी करून ठेवलेलं आहे मुलींसाठी. आणि अन्वीचं झालं तर अन्वीला पण कपडे वगैरे समजतात, तिची आंघोळ वगैरे अजून करून द्यावी लागते आणि कपडे असे दिसते समोर असले का मग ती तिचे तिचे कपडे वगैरे घालते. तर इथं यांचे कपडे लावून झालेले आहे आणि हा ड्रॉवर एक मी केलेला आहे त्यांच्या मुलींसाठी. तर तिथं मी लिहून ठेवलेले आहे अदितीची पॅन्ट कोण्या ड्रॉवरमध्ये, अन्वीची पॅन्ट कोण्या ड्रॉवरमध्ये, शॉर्ट वगैरे पॅन्ट सर्व लिहून ठेवलेले आहे. त्याच्यामुळे काय होते, मुलांना इझी होते आणि ते त्यांना ते समजते की आपले कपडे यामध्ये. त्याच्यामुळे माझं ते एक सकाळचं मोठं काम कमी होते आणि मुली पण त्यांना पण एक चांगली सवय लागून जाते आपले आपले कपडे वगैरे कुठे व्यवस्थित ठेवायचं. तर आता संध्याकाळ झाली होती, सर्व कामं माझे करून झालेले होते आणि वेदर तुम्ही बघू शकता, इथं खूप दिवसभरचा असा रिमझिम पाऊस चालू आहे. तर मी आता तुम्हाला भेटत आहे डायरेक्ट सकाळी. त्याचं कारण असं की संध्याकाळी एक छान अशी मस्त पारंपरिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार होती, पण अचानक अंगामध्ये थंडी भरली, थंडी लागायला लागली मला संध्याकाळी. लगभग 5च्या सुमारात. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं वेदर थंड आहे, त्याच्यामुळे मला थंडी कदाचित लागत असणार. तर मी तसंच आपलं कामं वगैरे केले. पण अचानक मग एकदम पाय पण कापायला लागले आणि पायामध्ये असं वाटत होतं, हातापायामध्ये, की अंगामध्येच जीवच नाही आहे असं मला वाटत होतं. पण मग काय, तसंच मी घरातली जी बाकी कामं होती ती आवरून घेतली आणि म्हटलं आता स्वयंपाक तर माझ्याच्याने काही होत नव्हता, कारण एकदम पाय आणि हात असे कापायला लागले होते. तर मी आपली मस्त साधी मुंगाची खिचडी टाकून दिली आणि जी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार होती ती राहूनच गेली, म्हणून आज डायरेक्ट सकाळी मी तुम्हाला भेटत आहे. तर सकाळी पण मग रात्री थोडं म्हणजे तेव्हा थोडा ताप वगैरे आला होता, पण आता सकाळी उठल्यानंतर थोडं बरं वाटत होतं आणि जी कामं आहे ती तर करावीच लागतात. इथं ना कोणी मेड मिळतं ना कोणी मदतीला असतं, त्याच्यामुळे जी आपल्याला बरं लागो ना लागो थोडंफार कामं करावीच लागतात, नाही तर मग मुलं पण उपाशी, त्यांना पण स्कूलमध्ये टिफिन द्यावाच लागतो. तर इथं सकाळी सकाळी मग मी चपात्या करून घेतल्या. आधी तिच्या बाबाला टिफिन द्यायचा होता आणि मुलींना पण टिफिन द्यायचा होता, तर त्यांच्यासाठी सिम्पल अशा आपल्या मस्त खरपूस तिळगुळाच्या चपात्या मी करून दिल्या आज. मस्त त्याला तूप लावून घेतलं. तुपाने छान चपात्या ज्या आहे आपल्या दुपारपर्यंत नरम नरम राहतात. तसं तर ते सकाळी खाता आणि थोडंफार 3च्या सुमारास खातात. तर मी इथं मस्त त्यांना तूप लावून दिलं आणि ब्रेकफास्टमध्ये पण आज मी सिम्पल ह्या चपात्याच ठेवल्या, कारण की थोडं बरं वाटत होतं, पण हातपाय अजून पण थोडे थोडे कापतच होती. पण बऱ्याच ताई आहे आणि माझ्या मैत्रिणी आहे, त्यांना ते व्हिडिओची वाट बघत असतात. तर म्हटलं आज काही नवीन नाही तरी पण एक आपण टिफिनची आयडिया देऊया की एक मुलांच्या टिफिनमध्ये काय देऊ शकतो, त्याची एक अशी म्हणजे एक आयडिया येईल तुम्हाला याच्यावरून. नवीन काही नाही पण तरी पण एक छोटीशी आयडिया तुम्हाला येऊन जाईल मुलांच्या टिफिनसाठी. तर चपाती दिलेली आहे, त्याच्याचबरोबर आज मी फ्रूट दिलेलं आहे, ॲपल, नाहीतर मग कधी ऑरेंज देते, कधी बनाना देते असं. तर आज मी त्यांना ॲपल दिलेलं आहे सिम्पल आणि एक मायक्रोनी दिलेलं आहे. तर मुलींचा तर टिफिन इथं तयार झालेला आहे. अदितीचा पण टाईम झालेला होता, त्यांची तयारी झालेली आहे दोघींची पण. आणि इथं मी त्यांचा टिफिन पॅक करून त्यांना सोबत दिलेलं आहे. तर अदितीच्या बाबांसाठी पण आज मी एक सिम्पलच भाजी बनवलेली होती. सकाळी उठल्यानंतर थोडं मला बसून होते, बरं वाटलं. त्याच्यानंतर म्हटलं काय करायचं, तर सिम्पल आपली बटाट्याची भाजी केलेली आहे, सुकीवाली, काहीच नाही, मस्त मस्त आपलं जिरं मोहरी थोडासा लसूण वगैरे मिरची टाकून बनवलेली आहे. तर 2 त्यांना चपाती दिलेली आहे, आपली प्लेन चपाती. आणि चपातीचा रंग वेगळा याच्यासाठी की ती जर्मन आट्याची चपाती. आणि सॅलडमध्ये त्यांना थोडीशी कॅप्सिकम आणि 2-3 काकडीच्या काप दिलेले आहे. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आणि एक छोटीशी टिफिन आयडिया तुम्हाला आली असणार. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ खूप छोटा आहे, पण ट्राय करते उद्याच्या व्हिडिओमध्ये एक छानशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा.